दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 20 August 2024 सकाळची स्थिती. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढू शकते, कारण घाटमाथा, भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. उजनी जलाशयावर देखील आज 19 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. याचबरोबर पळसदेव, निमगाव केतकी तसेच अन्य ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस पडलेला आहे. धरण परिसरामध्ये सुद्धा पावसाची नोंद आहे. घाटमाथा, खिरेश्वर असेल, भीमाशंकर असेल, इथे किरकोळ स्वरूपाचा पाऊस आहे. मात्र हा पाऊस आता वाढत जातो असं दिसतंय, कारण भीमा खोऱ्यातल्या अन्य धरणांवर सुद्धा चांगला पाऊस आज झालेला आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा आता 5000 क्युसेकनं पुन्हा सुरू करण्यात आलेला आहे. सध्या केवळ 1600 क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र काल रात्रीपासून 5000 क्युसेकचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे नदीपात्रामध्ये 6600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरण हे 103.12% इतकं भरलेलं आहे. दौंडची आवक ही 4520 क्युसेक आहे, ती वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा हा 118.90 TMCचा आहे आणि उपयुक्त पाणी हे 55.24 TMC इतकं आहे. सध्या उजनी धरणातून सीना माढा योजनाकरता सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात आलं आहे. दहिगाव योजनेकरता 80, भीमा सीना जोड कालव्यात 900 क्युसेक, मुख्य कालव्यात 2200 क्युसेक, पॉवर हाऊस करता 1600 क्युसेक, तर सांडव्यामधून म्हणजे नदीपात्रामध्ये 5000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.